क्लोज. सॉरी, जरा काहीतरी गोंधळ झालेला म्हणून थोडा वेळ गेला आपला. पण नमस्कार, मी आज झटपट अळू दाखवणार आहे. तर सुरुवात बघूया. हे बघा, इथे मी हे इथे पॅन ठेवलेला आहे आणि गॅस ऑन करत आहे. बघा, हा गॅस ऑन केला आहे आणि आता त्याच्यामध्ये 2 चमचे आपण तेल टाकूया. हे बघा, हे 1 चमचा आणि हे 2 चमचे. तेलाचा प्रमाण जरा कमीच ठेवा. तुमचं अळू बघा कितपत आहे आणि त्याप्रमाणे तेलाचं प्रमाण ठेवा. आता हे आपण तेल तापत ठेवले, तोपर्यंत मी तुम्हाला सामान दाखवते. हे बघा, इथे लसूण चिरून घेतलेली आहे. हा जरासा कांदा आहे, कांदा ऑप्शनल आहे. एक मिरची आहे आणि इथे अळू चिरून घेतले. अळू माझ्याकडे जास्त प्रमाणात आहे म्हणून हे बघा अजून पण आहे. 2 प्रमाणात अळू कापून ठेवलेलं आहे. त्यानंतर हे अळूचे देठ आहेत, हे असे छान सोलून घ्यायचे आणि ते छानपैकी कापून घ्यायचे. त्यानंतर इथे चिंचगूळ भिजत घातलेली आहे. चिंचगूळ आपल्याला रस करून घालायचा आहे. त्यानंतर इथे शेंगदाणे घातलेले आहेत भिजत. हे बघा, हे शेंगदाणे आहेत. त्यानंतर इथे थोडं एक केळं, कच्चं केळं असं कापून घातले. तुम्ही हवं तर कणसं घालू शकता, काय जे तुम्हाला हवं ते तुम्ही घालू शकता, वाटाणे घालू शकता, काय हवं ते तुम्ही घालू शकता. तर आता मी तुम्हाला दाखवेपर्यंत तेल चांगलं तापलेलं आहे आपलं. आता मी लसूण जर अशी बारीक करून घेते. तुम्हाला हवी तर तुम्ही ठेचूनही घेऊ शकता, पण मी अगदी जर अशी बारीक करते, जास्त नाही करत आहे. कारण ही जी लसूण आहे ना, ही खायला पण आतमध्ये अळूबरोबर छान लागते. एकदम बारीक केली तर मग ती आपल्या तोंडात येत नाही, म्हणून जरा मोठी मोठीच ठेवायची. पण छान अशी छान गुलाबी रंगावर तिला परतून घ्यायचं. ते बघा, हे सर्वप्रथम मी आता इथे ही लसूण, एक मोठा कांदा घेतला होता हा मोठा मोठा कांदा मी हा बघा, हा मोठाच्या मोठा कांदा टाकत आहे. हा लसणीचा होता आणि हा मी एक ऑप्शनल घेतलाय छोटासा कांदा. तुम्हाला हवा तर घाला, नाही घातलात तरी चालेल. मिरची एक मात्र घातली मी, हिरव्या मिरचीची चव खूप छान लागते म्हणून हिरवी मिरची घाला. आणि याला छानपैकी असं सौते करून घेऊया. लक्षात ठेवा की लसूण कच्चीही राहिली नाही पाहिजे आणि लसूण करपलीही नाही पाहिजे. अशी छान गुलाबी कलर आला पाहिजे, म्हणून सारखं ढवळत राहा त्याला. हे बघा, मी तुम्हाला दाखवणार आहे गुलाबी कलर येईपर्यंत ढवळून. आणि मी मुद्दाहून लाईव्ह का येते, तर लाईव्हमध्ये जो बनता है वो दिखता है, जो बनता है वो दिखता है. बाकी व्हिडिओज बनवून मग त्याच्यात कटछाट करून दाखवा हे मला नाही आवडत. लाईव्हमध्ये कसं जो बनता है वो दिखता है. हे बघा, आता ही मस्त अशी गुलाबी कलरची आपली लसूण झालेली आहे. आता ह्याच्यामध्ये काय करायचं, त्याचे हे देठ आपण सोलून कापून घेतलेले आहेत की नाही, हे देठ टाकायचे. आता तुम्ही हवा तर गॅस बारीक नाही तर मीडियम ठेवू शकता, कारण आपली लसूण ऑलरेडी झालेली आहे. आणि हे देठ सुद्धा ना असे छान तेलावर परतायचे. ओके, हे सुद्धा असे छान तेलावर परतून घ्यायचे. तेलावर परतल्याने काय होतं, तर ती अळवाला एक प्रकारची खाज असते की नाही, ती निघून जाते, म्हणून हे तेलावर परतायचे असतात. आता हे आपलं अळू हे स्वच्छ धुवून पुसून चिरून घेतलेलं होतं, तर हे आता घालायचं. बघा, ही पद्धत खूप सोपी आणि अळू एवढं टेस्टी लागतं की तुम्ही म्हणाल की मी नेहमी हे असंच अळू बनवीन म्हणून, एवढं छान टेस्टी हे अळू लागतं. फक्त ही पद्धत तुम्हाला जमली पाहिजे. हे बघा, आता हे अळू असं पटकन नाही काढायचं, ह्याचा गोळा होईपर्यंत तुम्ही त्याला छान तेलावर हे परतवून घ्यायचं. हे बघा, थोडासा हवा तर गॅस मोठा करते म्हणजे ते छान परतलं जाईल. थोडं थोडं टाकायचं. आणि बघितलं ना तुम्ही मी केवढं होतं अळू, आणि आता टाकल्यावर बघा केवढं कमी होतं. म्हणून मी हे बनता है वो बिगड बनता है जो दिखता है वो बनता है ही म्हण मला आवडते, कारण का ह्याच्यामध्ये आपल्याला काही काटछाट करायची नसते, जसं आहे तसं आपण दाखवतो. हे बघा, आता केवढं अळू होतं आणि आता केवढं झालं बघा. आणि जेवढं बारीक तुम्हाला कापता येईल की नाही तेवढं बारीक कापायचं, मग ते अळू छान एकदम मस्त आळून येतं.
खरं मी ह्याच्यातच बनवणार होते, पण हा टोप मला वाटतं खूप लहान पडेल. बघूया आपण अळू आधी सगळ्या प्रक्रिया करून बघूया. हे बघा, अजून अळू आहे माझ्याकडे, हे सगळं मी घालणार आहे कारण त्याचा गोळा एवढूसा होणार आहे. तर हे पण मी हळूच थोडंसं ह्याच्यात घालत आहे. असं थोडं थोडं घालून आपल्याला परतून घ्यायचं आहे. आणि जेवढं बारीक कापाल ना अळू तेवढं तुम्हाला चव छान लागेल आणि त्याचा खाजही लागणार नाही. मी नंतर तुम्हाला गोळा दाखवणार आहे. तुम्ही स्वतः पाहिलेलं आहे केवढं अळू होतं ते, आणि नंतर ते अळू त्याचं काय होतं तेही तुम्हाला मी दाखवणार आहे. असं थोडं थोडं टाकायचं आहे आपल्याला. तुम्ही मध्ये मध्ये मला कमेंट्स करता ते पण मला वाचायला आता वेळ नाहीये, पण मी तुमच्या सगळ्यांच्या कमेंट्सना उत्तरं देणार आहे. तुम्हाला काही क्वेरीज असतील तर मला नक्की विचारा. अगदी नो डाऊट तुमच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर मी देणारच आहे. तर हे बघा, आता हे सगळं शेवटचं मी घालत आहे. हे बघा, आता मी सगळं हे शेवटचं घातलेलं आहे अळू. आणि मस्त ह्याचा असा गोळा बनवणार आहे. गॅस मात्र बारीक ठेवा, नाही तर मीडियम ठेवा. मस्त अळूचा असा छान गोळा झालेला आहे. जेवढा छान तुम्ही गोळा कराल की नाही, मला वाटलं नव्हतं की ह्याच्यात होईल म्हणून, पण मी आता ह्याच्यातच बनवणार आहे. कारण बघा हे आळून केवढं झालं ते तुम्हाला दाखवते मी. कॅमेरा पुढे आणून दाखवते म्हणजे तुम्हाला कळेल केवढं अळू होतं आपल्याकडे आणि केवढं ते आता झालेलं आहे. अजून आपल्याला ह्याच्यामध्ये खूप काही काही इन्ग्रेडियंट्स घालायचे आहेत, ते मी दाखवणार आहे तुम्हाला.
हे बघा, आता तुम्ही इथे पाहू शकता, हे बघा, आता इथे तुम्ही पाहू शकता किती आपलं अळू आळून किती कमी झालंय ते. तर आता हे बरोबर आपल्याला अळू शिजण्याच्या प्रक्रियेसाठी छान झालेलं आहे. तर आता गॅस बारीक करते, म्हणजे ते जळायची शक्यता कमी आहे, कारण आपले बाकीचे सगळे मसाले घालेपर्यंत ते थोडं मस्त सुगंध सुटलेला आहे त्याला आणि छान गोळा झालेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला हे चिंच आणि गुळाचा मी असा कोळ करून घेतलेला आहे. हा बघा, हे चिंच गुळाचं पाणी टाकायचंय. साधारण तेवढ्या अळूला एक लिंबाचा गोळा पुरेसा होतो. थोडीशी चिंच खाऊन बघते कितपत आंबट आहे ती, नाहीतर अगदी आंबट झालं तरी अळूची चव बिघडण्याची शक्यता असते, म्हणून थोडंसं चिंचेचं पाणी पिऊन बघते. ठीक आहे, म्हणजे एवढ्या अळूसाठी ते प्रमाणबद्ध आहे. चांगला असा कोळ मस्त घेऊन या अळूमध्ये टाकायचा, म्हणजे काय होतं ती खाज जी असते ना ती निघून जाते. हे बघा, आता तुम्ही गॅस मोठा करू शकता. आता गॅस मोठा करून, मोठा करा नाही तर मीडियम ठेवा. असं छान आता परत ते या तेलामध्ये आपण मिसळत आहोत, पाण्यामध्ये आपण परत एकदा छान असं ढवळून घेत आहोत. मस्त सुगंध सुटलेला आहे. आता इथे मी हे शेंगदाणे भिजत घातले. तर काही लोक हे सोलून घालतात, पण मला हे सालासकट पण आवडतात. पण असं थोडंसं असं केलात ना तर काही सालं निघून जातात. हवी तर तुम्ही काढू शकता, हवी तर अशीच ठेवू शकता, हवी तर थोडी काढू शकता, थोडं असं काही तुम्हाला जसं जमेल तसं करा. हे बघा, आता मी हे थोडं चुरून घेतलं, त्यामुळे काय झालं की काही वरची सालं निघून गेली.
हे बघा, मी काही सालं काढून टाकली आणि ही मी आता इथे हे बाकीचे शेंगदाणे घालत आहे. हे भिजवलेले शेंगदाणे खायला खूप लागतात. काही लोक तर हेच भिजवून शेंगदाणे खातात. काही ठिकाणी यांना गरिबांचे बदाम सुद्धा म्हणतात. आणि हे एक केळं माझ्याकडे होतं, हे जरा असं मोठं मोठं करूनच टाकलेलं आहे. हे भाजीचं केळं आहे, कच्चं केळं नाहीये. हे अळून घातल्यावर खूप छान लागतं. हे बघा, आता हे सगळं आपलं असं खूप. आता आपण मसाले घालत आहोत. सर्वप्रथम मीठ, मीठ थोडंच घाला, नंतर घालू शकता. नंतर आपली हळद, नंतर आपला जो घरात असेल तो मसाला, मालवणी मसाला माझ्याकडे आहे म्हणून मी तो घालत आहे. तुमच्या घरात जो असेल तो घाला, नो डाऊट मसाला हा सगळ्यांच्या घरात असतोच. हवं तर थोडीशी धणे जिरे पूड घाला, किंचितशी, नाही घातला तरी चालेल, मात्र गरम मसाला घाला म्हणजे जरा मटणासारखी चव येते अळूला. थोडासा घाला आणि पुन्हा एकदा हे असं छान ढवळून घ्या. आणि एकदा जराशी चव घेऊन बघा. वाव, मस्त झालेलं आहे. मीठ, आंबट, तिखट खूप छान झालं आहे. थोडं आंबट अजून चालेल सुद्धा. तर हा मगाचा जो गोळा आहे की नाही लिंबाचा, चिंचेचा, तो मी पुन्हा थोडा पाण्यात टाकते.
म्हणजे थोड्या वेळाने जेव्हा आपण कुकर उघडू की नाही तेव्हा आपल्याला पातळ करायचं असतं, तेव्हा हे पाणी घालायचं, आता नाही घालायचं. तर आता हे मी इथे ठेवत आहे आणि हे आता आपलं छान झालेलं आहे. ह्याच्यात एक वाटी पाणी घालते. तुम्हाला कितपत जाड हवं काय हवं ते पाहून तुम्ही पाणी घाला, आधी नाही घातलात तरी चालेल. आणि मस्त 3 शिट्या काढा. बघा अळू एकदम रेडी. आता मी हे 3 शिट्यांसाठी ठेवत आहे. जरा गॅस मीडियम ठेवते. झालं की नाही आपलं अळू? 2 मिनिटात अळू रेडी झालं. तर अशा प्रकारे तुम्ही सुद्धा अळू बनवायचं आहे आणि मला व्हिडिओ टाकायचा आहे. आणि जर तुम्हाला माझं हे आवडलं असेल अळू तर तुम्ही नक्की मला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. बाय, धन्यवाद.